ग्रामपंचायत असेल किंवा शहरी भाग असेल, विशेषतः करून ग्रामपंचायत यामध्ये काय काय केलं पाहिजे. आपण साधारण काय म्हणतो की ग्रामपंचायत निवडून आल्यानंतर रस्ता, पाणी आणि लाईट एवढं दिलं की ग्रामपंचायतीचं काम संपलं. परंतु आजचे जे भाषण किंवा आजचं जे त्यांचं मार्गदर्शन आहे या निमि या निमित्त खरं त्यांनी जे आपल्या आपल्या गावामध्ये काय काय केले त्याचा मी पुनरावृत्ती करत नाही, परंतु हे जे त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं जर प्रत्येक ग्रामपंचायतीनं केलं, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, त्यांचे सर्व सदस्य असतील, या सर्वांनी केलं तर देश कुठल्या कुठं जाईल हे खरं त्या पद्धतीनं आपण केलं पाहिजे. आता त्यांनी वृक्षारोपण सांगितलं, कारण साखरवाडी विभागामध्ये शेती महामंडळ तिथं जवळजवळ एक लाख झाडं आता लावलेली, अगदी खडकाळ भाग असताना सुद्धा तिथं एक झाडं लावलेले, एक लाख झाडं लावलेले आहेत. खरं मी आज या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे, संयोजकांनी मला अध्यक्ष का केलं माहीत नाही, परंतु विडणी गाव विडणी गाव गेले प अठ्ठावीस तीस वर्ष मी विडणी गावामध्ये काम करतोय. अगदी विडणी गाव फार मोठं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आता जवळजवळ नऊ हजार मतदान आहे, पंधरा हजार लोकसंख्या आहे, फार मोठं गाव आहे. आणि विडणी गावामध्ये मी ब्याण्णव साली सरपंच झालो, त्यावेळेस विडणी गावामध्ये एकही फूट डांबरीकरण नव्हतं, काही नव्हतं. परंतु केवळ रामराय साहेब असतील, संजय असतील किंवा आमदार साहेब असतील यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाची कामे केली आणि आज विडणी एक आदर्श गाव आहे. आतापर्यंत शासनाच्या ज्या ज्या काय योजना आल्या आहेत, संत गाडवा ग्राम स्वच्छता अभियान असेल, हगणमुक्त हगणमुक्ती गावा गाव स्वच्छता असेल, या सगळ्या योजनामध्ये आम्ही भाग घेतले. आम्हाला त्यामध्ये बऱ्यापैकी बक्षिसंसुद्धा मिळालेले आहेत. म्हणजे आम्ही हे हे जे काम करतात त्यांच्या पाठोपाठ विडणीचा विकास केव्हा करण्याचा प्रयत्न करतोय. फक्त माझ आमच्याबरोबर फलटण तालुक्यातील इतर गावांनी सुद्धा तसा प्रयत्न करावा, तसे आमचे प्रयत्न फार अपुरे आहेत. पण याच्यापेक्षा आता त्यांनी सांगितलं की जो चार साडेचार कोटीची आपल्याला बक्षिसं मिळाली त्यांना, आणि याच पद्धतीनं जर मी फलटण तालुक्यातील स सर्वच ग्रामपंचायतीने त्यामध्ये भाग घेतला आणि आपण या पाटोदा गावासारखं जर आपली गावं केली तर आपलं आरोग्य, आपलं आयुष्य आयुष्य वाढणं महत्त्वाचं आहे, आपलं आयुष्य शंभर टक्के वाढेल. शेवटी त्यांनी सांगितलं की इच्छा असेल तर सर्व शक्य होतं. प्रत्येकाने इच्छा ठेवा, सुरुवातीला आपली इच्छा, नंतर गावाची इच्छा, गावामध्ये मी हे करू शकतो, हे जर आपण इच्छा निर्मिती केली तर शंभर टक्के गाव हे विकासनशील होईल, योग्य होईल, आरोग्यदायी होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. खरं शेवटी त्यांनी विनंती केली की सगळ्यांनी करावं. त्यांची ही जी प्रेरणा आहे ही प्रेरणा सर्वच फलटण तालुक्यातील ग्रामपंचायतीने घ्यावी आणि त्या दिशेनं जावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा पेरे पाटील साहेबांचं मी वैयक्तिक मनपूर्वक आभार मानतो, या संस्थेच्या वतीनं आभार मानतो, कारण त्यांनी इथं त्यांना बोलवलं आणि हे सगळं आपल्याला सांगितलं. आपण बऱ्याच वेळा यूट्यूबवर त्यांचे लेक्चर बघतो, पण प्रत्यक्ष ऐकणं आणि यूट्यूबवर ऐकणं फार फरक आहे. त्यामुळं आज ते इथं आले आणि आपल्याला फार मोठं मार्गदर्शन केले, अगदी सोप्या भाषेमध्ये, साध्या भाषेमध्ये, सगळ्यांना पटेल असं आणि विनोदी हे सगळं त्यांनी केलं. त्याबद्दल पुन्हा एकदा त्याचं मन त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.